उन्नत शेतकरी गटातील शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना प्रति कुटुंब सदस्य 170 रुपये अनुदान देण्याची पुरवठा विभागाची योजना आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यात ही योजना राबवली जाते. हे अनुदान वितरणातील सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून डिसेंबर अखेर अनुदान वितरण करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज पुरवठा विभागाला दिले. अनुदान वितरण प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांपैकी बँक खात्याचे तपशील नसणे तसेच आधार संलग्नीकरण नसणे या दोन प्रमुख तांत्रिक अडचणी असून शेतकऱ्यांनी दिनांक 30 डिसेंबरपर्यंत आपले आधार संलग्नीकरण करून घ्यावे, असे आवाहनही जिल्हाधिकारी स्वामी यांनी केले आहे. जिल्हाधिकारी स्वामी यांनी निर्देश दिले की शेतकऱ्यांचे आधार संलग्नीकरण, बँक तपशील गोळा करण्यासाठी विशेष मोहीम राबवून माहिती घ्यावी. तसेच शेतकऱ्यांनीही आपले आधार संलग्नीकरण दिनांक 30 डिसेंबरपर्यंत करून घ्यावे, असे आवाहन करण्यात यावे. स्वस्त धान दुकानातील अन्नधान्य मिळवण्यासाठी शिधापत्रिकेवरील प्रत्येक लाभार्थ्याचे ई सेवा eKYC करण्याची मोहीमही राबवावी. शिधापत्रिकेसोबत कुटुंब प्रमुखाच्या मोबाईल क्रमांकाचे संलग्नीकरण करावे, असे निर्देशही जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले.